जालना शहरातील नागरी समस्यांवरून महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस आक्रमक. 23 जानेवारीपर्यंत शहरातील नागरी समस्या महापालिका प्रशासनानं सोडवाव्यात, युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांचे महापालिका आयुक्तांना निवेदन. 23 जानेवारीपर्यंत नागरी समस्या न सोडवल्यास नूतन वसाहत येथील उड्डाणपुलावर रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. जालना शहरातील नागरी समस्यांवरून महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस आक्रमक झाली आहे. 23 जानेवारीपर्यंत शहरातील नागरी समस्या महापालिका प्रशासनानं सोडवाव्यात, असं निवेदन युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक 16 रोजी गुरुवारी दुपारी 3 वाजता महापालिका आयुक्तांना दिलंय. 23 जानेवारीपर्यंत शहरातील नागरी समस्या न सोडवल्यास नूतन वसाहत येथील उड्डाणपुलावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय. शहरातील अनेक रस्त्यांवर खड्ड्याचे साम्राज्य असून यामुळं वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याचबरोबर शहरातील विविध भागातील पथदिवे देखील बंद आहेत. शिवाय अनेक ठिकाणी वाहन पार्किंगची देखील समस्या मोठी आहे. तसेच अनेक भागात घाणीचं साम्राज्य असून स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. या सर्व नागरी समस्या महापालिका प्रशासनानं 23 जानेवारीपर्यंत सोडवाव्यात, नसता रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. यावेळी शेषराव जाधव, प्रदेश सचिव युवक काँग्रेस तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरम जिल्हाध्यक्ष चंद्रकांत रत्नपारखे, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस कमिटी अनिल खिल्लारे, दीपक गायकवाड, सूरज छत्रे, भाऊसाहेब कुवारे, प्रभू दाभाडे, दीपक इंगळे या आदींची उपस्थिती होती.
आज माननीय आयुक्त साहेब जालना शहर यांना आज आम्ही भेटून जालन्याच्या जे समस्या आहे त्या सुचवल्या आणि त्यांना म्हणलो, हे जे समस्या आहे तात्काळ पूर्ण करून जालन्याकरांची समस्या सोडावा. याकरिता आम्ही येणाऱ्या 23 तारखेला उड्डाण पुलावर 23/1/2025ला उड्डाण पुलावर, नूतन वसाहत उड्डाण पुलावर रास्ता रोक आंदोलन करणार असा इशारा दिला होता. आणि मागं 24 तारखेला आम्ही एक आंदोलन केलं, बेशरम आंदोलन. त्या आंदोलनामध्ये 14 जानेवारीला आंदोलन केलं. त्या आंदोलनामध्ये आम्ही आयुक्ताला सांगितलं की तिथं मोठे मोठे गड्डे आहे, ते गड्डे बुजवा, तिथलं जे पूल तुटलेला आहे ते पुलाचं बांधकाम करा. अनेक आम्ही जालना शहरामध्ये जिथेही गड्डे ते गड्डे तात्काळ बुजवा, त्याकरिता आम्ही आंदोलन केलं. तर आज आम्ही एक निवेदन घेऊन जालन्याच्या अनेक समस्या घेऊन आयुक्त साहेबाकडे गेला असता त्यांनी आमच्या प्रश्नाला मान्यता दिली कागदावर. त्यांनी जे आम्ही मागण्या केल्या, गड्डे बुजवायचे, त्याला अंडरग्राऊंड केलं आहे, पुलाचं ते बांधकाम आहे ते बी करणार, त्याला अंडरग्राऊंड केलं, डागडुगीकरण केलेलं आहे.
आणि जे आम्ही केलेलं 8 दिवसाला पाणी पुरवठा होतो जालना शहराला, तर ते 4 दिवसात करा, त्याला पण त्यांनी अंडरग्राऊंड केलं आहे. आणि रमाबाई घरकुल योजनेसाठी बांधकाम जे आट आहे ते रद्द करण्यात यावं परतूर प्रमाणे, तर ते त्याला ते म्हणे ते तिकडे झालेले ते बघतो म्हणे आम्ही, त्याला पण त्यांनी अंडरग्राऊंड केलं आहे. अशा जे आमच्या मागण्या आहे ह्या संपूर्ण मागण्याला त्यांनी घरकुल आवास योजनेमध्ये लाभार्थ्याला जे रमाबाई योजनेमध्ये 2.5 लाख रुपये भेटतात, तर आमची मागणी आहे जसं संभाजीनगरमध्ये 3,50,000 रुपये भेटते त्याचप्रमाणे जालना शहरालाही देण्यात यावा. जालना शहरातील झोपडपट्टी धारकांना PR card स्थापन करून त्यांना PR card देण्यात यावं, त्याला पण त्यांनी अंडरग्राऊंड केलं आहे. जालना शहरामध्ये सिटी बस सेवा सुरू करण्यात यावा, त्याकरिताही त्यांनी अंडरग्राऊंड केलं आहे. आणि बाकी आणखी विषयावर त्यांनी अंडरग्राऊंड केलं आहे आणि संबंधित अधिकाऱ्याला सूचना केली आहे. जालना अभियंता यांना त्यांनी त्यांच्या नावाने एक पत्राचं लेटर लिहिलेलं आहे. तर त्यांनी आम्हाला म्हणलेले तुमचे आश्वासन पूर्ण होणार. तुम्ही जे आंदोलन, आम्ही जे आंदोलन केलं 14 तारखेला, त्याची दखल घेऊन आयुक्त साहेबांनी ते काम करण्यासाठी संबंधित अभियंताला सूचना केल्या.
आश्वासन दिलं. आता काय मागणी काय करणार तुम्ही यापुढे आता झालं नाही?
यापुढे जर ह्या मागण्या आमच्या जे आम्ही लिहिलेल्या आहे त्यांनी आम्हाला राईट करून आश्वासन दिलेलं आहे, ह्या जर पूर्ण नाही झाल्या तर सुरुवातीला आम्ही 23 तारखेला रस्ता रोको करणार आहे उड्डाण पुलावर, त्यानंतर पुढची दिशा ठरवणार.
काय नाव आपलं?
शेषराव जाधव, प्रदेश सचिव युवक काँग्रेस महाराष्ट्र तथा जिल्हाध्यक्ष doctor Babasaheb Ambedkar social forum Jalna.